मधुकर भाऊ घारे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी मधुकर भाऊ घारे यांचा वाढदिवस अगदी साधेपणात संपन्न करण्यात आला. वाढदिवसानिमित्त कर्जत येथील बाल सुधार वसतिगृहातील मुलांना खाद्य वाटप तसेच शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. उद्या दिनांक 7 ऑगस्ट रोजी मुळगाव, मानगाव व सांडशी येथील आदिवासी वाडीत चटई, ब्लँकेट व स्वयंपाकघर उपयोगी भांडी वाटप करण्यात येणार आहे. तसेच येत्या 9 ऑगस्ट रोजी मधुकर भाऊ घारे बालाजी मित्र मंडळातर्फे तिरुपती बालाजी येथे दरवर्षीप्रमाणे यावेळी देखील सहलीचे आयोजन करण्यात येणार आहे. यावर्षी दरवर्षीपेक्षा भाविकांची संख्या अधिक आहे. 12 जणांपासून सुरुवात केलेला हा उपक्रम आज 1200 भाविकांपर्यंत पोहोचला आहे, असे यावेळी ॲडव्होकेट राजेंद्र निगुडकर यांनी यावेळी सांगितले.
आज भाऊंचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम राबवण्यात आलेले. त्याच पार्श्वभूमीवर काही वर्षापूर्वी तिरुपतीला तिरुपती बालाजी ग्रुप म्हणून आहे, त्यावेळेला स्टार्टिंगला रोपटं लावलं होतं. आज त्या रोपट्याचं वृक्ष झालेलं आहे. काय सांगाल, नेमकं कशा पद्धतीत हे झालेलं आहे निर्माण?
मधुशेठ घारे फाउंडर मेंबर असलेला तिरुपती बालाजी मित्रमंडळ हे दरवर्षी सातत्याने तिरुपतीच्या दर्शनाला जात असतात आणि हे करत असताना सुरुवातीला त्यांच्या 12 ते 15 लोक बरोबर असायची. आज त्या त्या क्षणी सुरू केलेल्या उपक्रमाला 21 वर्ष पूर्ण होत आहेत आणि जी सुरुवातीला 12 मंडळी होती, मागच्या वर्षी ह्या उपक्रमात 700 कार्यकर्ते सहभागी झाले होते आणि ह्या वर्षी 1200 कार्यकर्त्यांना घेऊन सुधाभाऊ, मधुभाऊ आणि सगळे त्यांचं तिरुपती मित्रमंडळ या ठिकाणी जात असतं. अतिशय इथून निघाल्यापासून घरी येईपर्यंत अतिशय चांगलं असं नियोजन या दोन्ही भावांच्या माध्यमातून, सुधाभाऊच्या माध्यमातून केलेलं असतं आणि सुधाभाऊंचा विशेष कटाक्ष असतो, सर्वांना ची सोय कशी होईल, सगळ्यांना चांगल्या पद्धतीने न्याय कसा मिळेल यासाठी निश्चितपणे प्रयत्न करत असतात. त्यामुळे सुरुवातीची असणारी संख्या ही वाढत जाऊन आता ती 1200पर्यंत पोहोचलेली आहे आणि 21 हा आकडा शुभ असल्यामुळे 2024 आहे आणि वर्ष 21वं आहे. निश्चितच तिरुपती बालाजी आपल्याला निश्चितच त्याचं फळ या ठिकाणी मिळेल असं आपण ज्या माध्यमातून आपण आता जातोय, ज्या उपक्रमातून आपण हा वाढदिवस साजरा करतोय आणि मग सुधाकर शेठ घारे ज्या हिशोबाने निवडणुकीला सामोरे जात आहेत त्या हिशोबाने तिरुपती बालाजी सारख्या दैवताला देखील त्याची दखल घ्यावी लागेल आणि निश्चितपणे सुधाभाऊंचा विजय या ठिकाणी निश्चित आहे. वाढत जाणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या आणि नियोजनबद्ध काम आणि प्रत्येक माणसाचं रिझर्वेशन, तिथं राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टीचा अतिशय काटेकोरपणे पालन तो भाविक म्हणा किंवा कार्यकर्ता म्हणा किंवा हा घरी येईपर्यंत सगळी त्याची अतिशय चांगली चोख बंदोबस्त या ठिकाणी केलेला असतो आणि त्याचाच परिपाक म्हणून 1200 1200 कार्यकर्त्यांचं रिझर्वेशन आणि त्यांनी केलेलं आहे. तर असं हे तिरुपती बालाजीवर अतिशय श्रद्धा असलेलं हे कुटुंब, मधुभाऊ, त्यांचे भाऊ आणि संपूर्ण त्यांचा तिरुपती बालाजी मित्रमंडळ आहे. त्यात आमचे बंडू शेठ असतील, देशमुख असतील, हे सगळी जी मंडळी आहे अतिशय तन मन धनाने त्या ठिकाणी ह्या नियोजनाच्या कामामध्ये सहभागी होत असतात. भाऊंचा बऱ्याच वेळा वाढदिवस गाडीतही कार्यकर्त्यांनी साजरा केलेला आहे, कारण साधारणपणे ऑगस्टमध्ये जाण्याचा योग असतो आणि त्याप्रमाणे ते नियोजन केलेलं असतं. त्यामुळे गाडीत देखील अतिशय उत्साहात भाऊंचा वाढदिवस साजरा केला जातोय. तर निश्चितपणे या 21 वर्ष पूर्ण होताना भाऊंना देखील खूप सारा आनंद होतोय आणि निश्चितच तिरुपती बालाजीच्या ठिकाणी समर्पित झाल्यानंतर आपली जी इच्छा आहे ती निश्चितपणे पूर्ण होणार आहे. त्यानिमित्ताने देखील सर्व हे 1200 जण जे जात आहेत ते निश्चितपणे चांगल्या भावनेने तिथे जात आहेत आणि देवाच्या चरणी लीन होऊन आणि सुद्धा भाऊंसाठी आपण जे कार्य करतोय, आपण जे प्रयत्न करतोय त्यांना यश मिळेल असं निश्चितपणे वाटतंय. आणि त्याचाच परिपाक म्हणून भाऊंकडे आज एवढ्या प्रचंड कार्यकर्त्यांचा ओघ शुभेच्छा देण्यासाठी आहे. भाऊचा असणाऱ्या स्वभावामुळं आणि नेतृत्व कसं असावं, संघटन कौशल्य कसं असावं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मधुशेठ घारे आहेत आणि त्यांच्या प्रेमापोटी ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. परत एकदा भाऊंना शुभेच्छा. ते तिरुपतीला जावं व्यवस्थित, त्यांचं सगळ्या टीम जी आहे, कार्यकर्ते आहेत, भक्त आहेत, त्यांचा प्रवास सुखमय हो. त्यांना आणि भाऊंना खूप साऱ्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मधुकर भाऊ यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त युवा नेता म्हणून आपण कशा पद्धतीत वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या आणि काय सांगाल, कुठले कुठले उपक्रम आज राबवले?
प्रथमतः मधुभाऊंचा वाढदिवस म्हणजे राष्ट्रवादी युवक काँग्रेस तथा अंगीकृत सर्व संघटना यांचा एक उत्सव असतो. वाढदिवस आम्ही हा उत्सवासारखा मानवतो किंवा बनवतो. विशेष मधुभाऊंबद्दल बोलायला गेलं, त्यांचा अनुभव आणि आत्तापर्यंत त्यांचं सामाजिक कार्य आणि विशेष करून सुधाभाऊंचं कार्य हे कर्जत तालुक्यावर खूप प्रभावीपणे आहे. भविष्याचं नेतृत्व म्हणून कर्जत खालापूरच्या जनतेने सुधाभाऊंना स्वीकारलेलं आहे आणि सुधाभाऊंच्या पाठी मधुभाऊंसारखे एक प्रभावी नेतृत्व, संयमी, प्रत्येक क्षेत्रात क्रीडा असू दे, सामाजिक असू दे, शैक्षणिक असू दे, गोरगरीब मुलांना स्लम एरियात, आदिवासी पट्ट्यांमध्ये अनेक कार्य त्यांनी केले आणि अजूनही करतात ते. अशा या दोन एक मार्गदर्शक नेतृत्व, संयमी नेतृत्व, या कर्जतला शांत वातावरणात प्रगतशील नेणारं नेतृत्व म्हणजे सुधाभाऊ आणि मधुभाऊ. अशा या आमच्या नेत्यांना विशेष करून तुम्ही पाहिलं पण असेल, यशस्वीपणे ग्रामपंचायतीही त्यांनी हाताळलेली आहे. असं दांडगा अनुभव आहे त्यांच्याकडे. अशा आमच्या या नेत्याला मी मनस्वी शुभेच्छा देतो, पूर्ण राष्ट्रवादी परिवाराकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.
बोलला नाही व्यवस्थित.